माढ्यातील चार सुपुत्रांची अभिमानास्पद कामगिरी. चार सुपुत्रांची जिल्हाधिकारी पदावर वर्णी. किरण सुरवसे, गणेश शिंदे, गणेश गोरे आणि प्रदीप साबळे यांची पदोन्नती. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं नुकतेच तहसीलदार संवर्गातील अधिकाऱ्यांना उपजिल्हाधिकारी पदावर पदोन्नती देण्यात आली. यामध्ये अनेक अधिकाऱ्यांची जिल्हाधिकारी पदावर पदोन्नती झाली आहे. दरम्यान माढ्यातील चार सुपुत्रांची उपजिल्हाधिकारी पदावर नियुक्ती झाली आहे. माढा तालुक्यासाठी ही अत्यंत अभिमानास्पद गोष्ट ठरली आहे. एकाच वेळी या तालुक्यातील चार सुपुत्रांना पदोन्नती मिळत उपजिल्हाधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये वेताळवाडीचे सुपुत्र तथा हवेली येथे तहसीलदार म्हणून कार्यरत असणारे किरण सुरवसे यांची पदोन्नती सोलापूर येथे उपजिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून झाली आहे. माढ्यातील दारफळ सीना येथील सुपुत्र प्रदीप उबाळे यांची पदोन्नती झाली आहे. प्रदीप उबाळे हे कोल्हापूर जिल्ह्यातील कार्यालयात तहसीलदार म्हणून कार्यरत होते. त्यांची नागपूर येथे भूसंपादन उपजिल्हाधिकारीपदी पदोन्नती करण्यात आली आहे. तर बारामती येथे तहसीलदार म्हणून कार्यरत असणारे निमगावचे सुपुत्र गणेश शिंदे यांची पदोन्नती धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथे प्रांताधिकारी म्हणून झाली आहे. लौळगावचे सुपुत्र तथा गगनबावडा येथील तहसीलदार म्हणून कार्यरत असणारे बट्टू उर्फ गणेश गोरे यांची पालघर येथे निवडणूक उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. एकाच तालुक्यातील चार अधिकाऱ्यांना एकाच वेळी उपजिल्हाधिकारीपदी पदोन्नती मिळणं ही माढा तालुक्यासाठी ऐतिहासिक आणि अभिमानास्पद बाब आहे. त्यांच्या या यशाबद्दल तालुक्यात सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होतोय.